देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिल्यानंतर उपराष्ट्रपती पदासाठी एक नवीन शर्यत सुरू झालेली आहे. येत्या काळात निवडणूक आयोगाकडनं लवकरच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाणार असल्यानं आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. उपराष्ट्रपती पदासाठी संभाव्य उमेदवार संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि हरिवंश सिंग यांच्या नावाची चर्चा आहे. सध्याची राजकीय स्थिती पाहता या पदासाठी बिनविरोध निवड होण्याची शक्यता आहे. तर उपराष्ट्रपती पदासाठी 3 नावांची चर्चा आहे. हरिभाऊ बागडे, हरिवंश सिंग यांच्या नावांची चर्चा आणि सोबतच एक नवीन नाव यात जोडलं गेलंय, ते म्हणजे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे होऊ शकतात उपराष्ट्रपती. त्यामुळे आता धनखडांच्या राजीनाम्यानंतर नेमकं उपराष्ट्रपती कोण याची चर्चा सुरू झालेली आहे. त्यातला एक नाव महाराष्ट्रातलं आहे, हरिभाऊ बागडे, हरिवंश सिंग यांच्या नावांची चर्चा, सोबतच राजनाथ सिंग यांचंही नाव चर्चेत आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर रामराजे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडली जाणार असल्याची माहिती मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर आहेत आणि दौऱ्यावरून आल्यानंतर ती या संपूर्ण प्रक्रियेच्या संदर्भामध्ये प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की नावं कोणती असतील, तर नावं जी आपल्याला मिळत आहेत की ती पूर्वोत्तर राज्यामधील काही नावं असतील किंवा दक्षिण भारतातून सुद्धा काही नावं येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एक पक्षातील आणि सरकारमधील एक मोठा चेहरा आहे राजनाथ सिंग, त्यांचं पण नाव येण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक दोन ज्येष्ठ जे नेते आहेत त्यांना सुद्धा उपराष्ट्रपतीपदी निवड जी आहे ती केली जाऊ शकते, त्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. परंतु ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतामध्ये परत आल्यानंतर सुरू होणार असल्याची माहिती मिळते.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.